लग्न भारतीय समाजातला सगळ्यात पवित्र आणि आनंदाचा सोहळा. एक मुलगी जेव्हा सासरचा उंबरठा ओलांडते तेव्हा तिच्या मनात हजार स्वप्न असतात. पतीसोबत प्रेम, समजूतदारपणा, आयुष्याचा सुंदर प्रवास हेच ती पाहत असते. हनीमून, नव्या संसाराची पहिली रात्र. प्रत्येक मुलगी ह्या क्षणाची स्वप्न पाहते. पण कल्पना करा, ह्या पहिल्याच रात्री पती आपल्या नववधूला सांगतो, तुला माझ्या वडिलांसोबत शारीरिक संबंध ठेवावे लागतील, विश्वास ठेवाल का? ही खरी घटना आहे pune येथील सहकारनगरमध्ये घडलेली. 5 महिन्यांपूर्वी पुण्यातील एका तरुणीचा विवाह गौरव तांबे, वय वर्ष 35 या तरुणाशी झाला होता. घरात लग्नाची गडबड सुरू होती. कुटुंब मध्यमवर्गीय होतं, साधं होतं. त्यांना खूप आनंद झाला होता, कारण त्यांच्या मुलीचं लग्न ठरलं होतं. लग्नामुळे घरात उत्साहाचं वातावरण होतं. घर सजलेलं, पाहुण्यांची वर्दळ, वधूच्या हातावर मेहंदी, कपाळावर कळसासारखा टिक्का, आईबाबांचे डोळे भरून आलेले. आपलं लेकरू आता आयुष्याच्या नव्या प्रवासाला निघतील. समाज, नातेवाईक, मित्रमंडळी सगळे ह्या लग्नाचा आनंद साजरा करत होते. नववधूच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू होतं, पण डोळ्यात मोठी स्वप्न. आता पतीसोबत आयुष्य सुरू होईल. विश्वास, प्रेम, छोट्या मोठ्या आठवणी, हाच माझा संसार असेल. विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला आणि नवदाम्पत्य हनीमूनसाठी महाबळेश्वरला गेले. पण कोणास ठाऊक होतं की ह्याच रात्री ह्या स्वप्नवत वाटणाऱ्या सुरुवातीलाच एक काळं सत्य दडलं आहे, ज्याने आयुष्यभरासाठी त्या मुलीची स्वप्न चुरगळली जाणार होती. लग्नानंतरचा प्रत्येक क्षण नववधूसाठी खास असतो. डोळ्यात अजूनही कुटुंबाची आठवण, माहेरच्या आठवणी, पण त्याचबरोबर नव्या संसाराची ओढ. आता आयुष्यभराचा सोबती मिळाला आहे ही भावना तिच्या मनात घर करून बसली होती. पहिली रात्र ही आपल्या नात्यांचा सुंदर प्रारंभ ठरेल. पण हनीमूनची ती रात्र जशी स्वप्नात पाहिली होती तशी नव्हती. रोमॅन्टिक क्षणाच्या ऐवजी तिच्या कानावर शब्द पडले. पतीनं तिच्या डोळ्यात बघत म्हटलं, तुला माझ्या वडिलांसोबत शारीरिक संबंध ठेवावे लागतील, कारण माझ्या आईला वंशाचा दिवा हवा आहे, मी तो देऊ शकत नाही, असं पतीनं त्याच्या पत्नीला हनीमूनच्या रात्रीच सांगितलं. कल्पना करा, त्या क्षणी तिच्या मनाचं काय झालं असेल. तिच्या चेहऱ्यावरचं हसू क्षणात नाहीसं झालं. डोळ्यात गोंधळ, भीती, लज्जा आणि प्रचंड धक्का. तिला क्षणभर वाटलं, कदाचित मी चुकीचं ऐकलंय, पण नाही, हे खरं होतं. कारण आपला पती नपुसक आहे हे तिला कळून चुकलं होतं. हा तिच्या संसाराचा आरंभ नव्हता, तर एका अमानवी प्रवासाची सुरुवात होती. ती स्तब्ध झाली, शब्द फुटेनात. तिच्या मनावर आभाळ कोसळलं. पतीवरचा विश्वास, लग्नाबद्दलची स्वप्न सगळं एका क्षणात उद्ध्वस्त झालं.
हनीमूनची रात्र म्हणजे आयुष्यभरासाठी गोड आठवणी असतात. तीच रात्र तिच्या आयुष्यावर आघात करून गेली. हनीमूनच्या रात्री पती जे बोलला तो फक्त एक धक्का नव्हता, तर पुढील आयुष्याची भयानक सुरुवात होती. गौरव आणि अनुष्का दुसऱ्या दिवशी महाबळेश्वरहून पुण्याला परतले. पुण्यात परतल्यावर परिस्थिती अजून बिकट झाली. दुसऱ्या दिवशी पहाटे उठल्यावर श्रद्धाला वाटलं की काल जे ऐकलं ते कदाचित स्वप्न असेल, पण सकाळचं दृश्य तिचं सर्व समज चूर करून टाकणारं होतं. नववधू घरातल्या देवघरासमोर दिवा लावत होती. त्याचवेळी सासरे तिच्याकडे पाहून विचित्र स्मित करत होते. तो कटाक्ष तिच्या अंगावर काटा आणणारा होता. ती घाबरून मागे सरकली. त्या क्षणी सासूने कठोर आवाजात तिला विचारलं, लग्नाच्या पहिल्याच रात्री नवऱ्याने रागावलं का? आम्हाला बदनामी नको हां. मुलगी अवाक झाली. तिला काहीच कळेना. पण इथेच तिला समजलं, पतीच नव्हे तर सासू श्रद्धा जयसिंग तांबे आणि सासरे जयसिंग तांबे या सर्व गोष्टी सामील आहेत. त्या रात्री पुन्हा पती तिच्याजवळ आला. त्याने थेट तिला विचारलं, माझं लग्न तुला पत्नी म्हणून नाही तर कुटुंबाच्या एका रिवाजासाठी झाले. तुला वडिलांसोबत राहावं लागेल, नाहीतर या घरात तुझं आयुष्य नरकासमान करू. मुलगी थरथरली. तिने विनवण्या केल्या, रडून सांगितलं, असं होऊ शकत नाही. मी तुमच्या वडिलांसोबत नातं कसं ठेवू? पण पती ऐकायला तयार नव्हता. फोन हिसकावून घेणं, बाहेर जाण्यास बंदी घालणं, सतत धमक्या देणं, तो तिला मानसिक त्रास देऊ लागला. घरातील सासूने तिच्यावर दबाव आणायला सुरुवात केली. सासू म्हणायची, तू आमच्या घरात आली आहेस म्हणजे आमच्या नियमांनी जगावं लागेल. जर मान्य नाही केलं तर तुला घटस्फोट दिला जाईल. तुझ्या माहेरी बदनामी होईल. मुलीचं मन छिन्न विछिन्न होत होतं. एका बाजूला नवरा, दुसऱ्या बाजूला सासू सासरे, तिघेही तिच्यावर अन्याय करत होते. तिच्यासाठी घर हे मंदिर नसून कारागृह झालं होतं. सुरुवातीला हे फक्त मानसिक दडपण होतं, पण हळूहळू पती आणि सासरे तिला शारीरिक त्रास देऊ लागले. सासरे तिच्याजवळ येण्याचा प्रयत्न करत आणि पती तिचं समर्थन करण्याऐवजी उलट त्यांना प्रोत्साहन देत होता. मुलगी दिवसेंदिवस भयभीत, एकाकी आणि खचली जात होती. तिच्या मनात फक्त एकच प्रश्न होता, माझ्या आयुष्याचं आता काय होणार? तिच्या आयुष्याचं जगणं दररोज नरकासमान होत होतं. सासरच्या घरातला दबाव, नवऱ्याच्या धमक्या आणि सासऱ्याची नजर हे सगळं सहन करणं तिच्यासाठी अशक्य झालं होतं.
10 सप्टेंबर 2025 रोजी सासऱ्यांचा अत्याचार वाढतच गेला. सासरे जयसिंग तांबे तिच्या खोलीत घुसून तिला जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतात. मात्र अनुष्काने धैर्य दाखवून आपली सुटका करून घेतली आणि तिने निर्णय घेतला, आता पुरे झालं, मला माझ्या आयुष्यासाठी लढायला हवं. अनुष्काने थेट सहकारनगर पोलीस स्टेशन गाठलं आणि नवरा, सासरा आणि सासूविरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनी प्रकरण गांभीर्याने घेतलं आणि गौरव जयसिंग तांबे, श्रद्धा जयसिंग तांबे आणि जयसिंग तांबे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. पोलीस ज्यावेळी तिच्या सासरच्या घरी पोहोचले तेव्हा तिथे आढळून आलं की घराला कुलूप लावून ते तिघेही पळून गेले आहेत. सध्या सहकारनगर पोलीस पुढील तपास करत आहेत. या घटनेमुळे पीडितेला मोठा धक्का बसला होत आहे. ज्याच्यासोबत सुखी संसाराची स्वप्न पाहिली त्याने शारीरिक संबंध न ठेवता उलट सासऱ्यासोबत शरीर संबंध ठेवण्यासाठी दबाव टाकला. या घटनेमुळे तिच्यावर मोठा आघात झाला आहे. पीडितेच्या माहेरच्या नातेवाईकांनी तिच्या सासरच्या लोकांवर गंभीर आरोप केले आहेत. मुलगा नपुसक होता, हे लग्न जुळवताना लपवून ठेवलं, आमची फसवणूक झाली असा आरोप पीडितेच्या माहेरच्या नातेवाईकांनी केला आहे. ही कहाणी फक्त एका मुलीची नाही, ही त्या सर्व स्त्रियांची गोष्ट आहे ज्या अन्याय सहन करतात पण आवाज उठवत नाहीत. अशा कुटुंबाला कोणती शिक्षा मिळायला हवी? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.